सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामधील आनवा या गावामध्ये महादेव मंदिरामध्ये रात्री गावातील एका धनदांडग्या इसमानं भावाला सोबत घेऊन एका गरीब शेतकऱ्याला अमानुषपणे लोखंडी रॉड गरम करून चटके देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न करत त्याला जखमी केलंय. यामध्ये कैलास गोविंदा बोराडे याला जीवे मारण्याच्या उद्देशानं चटके दिले होते. हे प्रकरण राज्यभरामध्ये पसरलं असून त्याच पार्श्वभूमीवर आज ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी थेट भोकरदन तालुक्यामधील आनवा येथे घटनास्थळी भेट देऊन या पीडित परिवाराची भेट घेऊन त्यांना धीर दिलाय. यावेळी त्यांनी सरकारला आणि पोलीस प्रशासनाला इशारा देखील दिलाय. यामध्ये संशयित आरोपी सोन्या दौड आणि त्याचा धनदांडगा भाऊ नवनाथ दौड याच्यावर कठोर कारवाई करून या परिवाराला न्याय द्यावा. तसेच हा परिवार सध्या भयभीत झाला असून पोलीस प्रशासनानं या बोराडे परिवाराला पोलीस प्रोटेक्शन द्यावं अशी मागणी सुद्धा यावेळी त्यांनी केली आहे. यामध्ये जखमी झालेली बोराडे यांच्या आईने मागणी केली आहे की मागील काही दिवसांपासून नवनाथ दौड हा माझ्या मुलाचा जीव घेण्याच्या उद्देशानं सततच वाद घालत होता, त्यामुळं त्यानं हे कृत्य केलं असून मला आणि माझ्या परिवाराला या दौड परिवारापासून धोका आहे, त्यामुळं यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी सुद्धा पीडित परिवारानं केली आहे.
काय सांगाल दीपक भाऊ, आज तुम्ही पीडित कुटुंबाच्या घरी अं, सांत्वनपर भेट दिलेली आहे, त्याला मारहाण झालेली आहे.
अ, कैलास बोराडे, आनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील आमचा हा गरीब शेतकरी कुटुंबातला धनगर समाजाचा मुलगा, याला अत्यंत अमानुषपणे मारहाण झाली. संतापजनक म्हणजे राज्यातून गेल्या तीन चार दिवसापासून हजारो बांधवांचे फोन येतात की ही घटना काय घडली, कशी झाली, म्हणजे संतापजनक घटना आहे. आज आम्ही एस पी साहेबांना भेटलो, तपासाची दिशा काय, पुढील आरोपींना अटक करा या संदर्भात चर्चा केली. जर लवकरात लवकर पुढील आरोपींना अटक करून याचे सगळे लोक जे जे याच्यात सामील आहे सगळे जर अटक केले नाही तर दहा तारखेला एक मोठा मोर्चा जालन्यात काढू असं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सांगितलं. आणि आता आम्ही आनवा या गावी या कैलास बोराडेच्या पीडित कुटुंबाला भेटायला या ठिकाणी आलो. इथं येण्याचा उद्देश की या कुटुंबाला धीर देण्यासाठी. आज या लोकांच्या मनामध्ये दहशत आहे, भीती आहे की उद्या आम्हाला इथं राहायचं. हे लोक जर अशा पद्धतीनं जी जनावराला सुद्धा आपण अशा पद्धतीनं चटका देऊ शकत नाही, एका माणसाला तुम्ही जिवंत माणसाला इतके चटके देतात तर हे मारून टाकायला कमी करणार नाही, ही भीती आहे. या आमच्या सगळ्या आईच्या, आमच्या काकांच्या, या सगळ्या भावांच्या मनातली भीती काढून टाकण्यासाठी, यांना धीर देण्यासाठी आणि या ज्या बदमाश प्रवृत्तीचे लोक आहेत ज्यांनी हे केलं यांना इशारा देण्यासाठी की आम्ही या कुटुंबाच्या सोबत आहोत, या कुटुंबाला तुम्ही एकटं समजू नका. आता जर या कुटुंबाकडे तुम्ही वाकड्या नजरेनं पाहायचा जरी विचार केला तर तुमच्या समोर आम्ही उभे राहणार आहेत. या राज्यातली तमाम जनता की ज्यांना ज्यांना ही गोष्ट मनाला खटकली, वाईट वाटली, हे सगळे लोक या पीडित कुटुंबाच्या सोबत आहेत.